मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे अगदी थेट दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत बहुधा मानसिक संतुलन बिघडलेलं आहे की काय, अशा प्रकारची भीती वाटायला लागलेली आहे. ते गोंधळून गेलेले आहे, काय बोलतात त्यांचं त्यांनाच कळत नाहीये. तिकडे दिल्लीमध्ये नरेंद्र आणि मग महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये देवेंद्र अशा प्रकारच्या घोषणा देणारे देत होते आधी त्यांचे भक्त. आता तशीच परिस्थिती संतुलन बिघडण्याच्या संदर्भात सुद्धा निर्माण झालेली आहे की काय असं वाटते. आता दिल्लीचा विषय सोडा, पण महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आताच ते बोलले की नुकतंच की बाबा आता ही जी 10 वर्षाची राजवट जी होती नरेंद्र मोदी यांची, ती म्हणजे एक ट्रेलर होता आणि खरं जे आहे याच्यानंतर मात्र ताट, पूर्ण ताट भरलेलं ताट लोकांच्या समोर येईल. आता या वाक्याला काही अर्थ नाही, ट्रेलर कुठे ते ताट कुठे, पण आता यांना काही संतुलनच नाही बिघडलं ना, म्हणजे त्याचा काही संबंधच नाही. पण तरी सुद्धा ते तसं बोलले आणि ते बढाई मारण्यात पटाईत आहे, खोटं बोलण्यात पटाईत आहेत, आक्रस्ताळेपणा करणं, किंचाळणं याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं नाही आहे. आणि गंमत अशी आहे की ही जशी अवस्था देवेंद्र फडणवीस यांची आहे, त्यांचंही संतुलन बिघडलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या शरद पवारांच्या बद्दल काही बोलतात, ते वयाचा विचार न करता अनेक गोष्टी आहेत त्या. पण तिकडे दिल्लीमध्ये जे सुरू आहे, कारण नॅचरली त्याचा परिणाम इकडे होणार. दिल्लीमध्ये सत्ता येत नाही असं भारतीय जनता पार्टीच्या जवळपास लक्षात आलेलं आहे, मोदींच्याही लक्षात आलेलं आहे, शहांच्याही लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची केविलवाणी धडपड सुरू आहे, त्यांची बॉडी लँग्वेज सुद्धा बदललेली आहे, बोलताना सुद्धा ते गोंधळतात, अडखळतात, काहीही बोलतात, काहीही बोलतात. आणि याचप्रमाणे इकडे आता गडकरींची परिस्थिती पहा, एक 15 दिवसात एक महिन्यामध्ये कशी परिस्थिती बदलली. हेच गडकरी होते <clears throat> नागपूरमध्ये, नागपूरचे हेवीवेट मिनिस्टर, ते जे म्हणायचे की बा मी 5 लाख मतदान घेऊन निवडून येईल, 5 लाखाच्या फरकाने निवडून येईल आणि मला सगळ्या जाती धर्माचे लोक मतदान करतात, मी कोणती जातपात मानत नाही असं म्हणणारे गडकरी, आणि मला मतदान मी प्रचार करणार नाही, बॅनर लावणार नाही, कुणाला वोट मागायला जाणार नाही, मला द्यायचं असेल तर द्या, नाहीतर नाही दिलं तरी चालेल, असं उर्मटपणे बोलणारे गडकरी आता गल्लीबोळामध्ये फिरून राहिले. त्या मनोज तिवारी सारख्या जोकर माणसाला इथे आणून राहिले, तो काही बोलून गेला इकडे. मुख्य मुद्दा कसा आहे की आता गडकरींना सुद्धा गल्लीबोळामध्ये फिरावं का लागतंय, तर फडणवीस तशी डिंग मारायचे, गडकरी तशी डिंग मारायचे, आता लगेच त्यांचे हवे फुगे सगळे जमिनीवर यायला लागलेले आहेत. त्यातली गंमत अशी आहे, पुन्हा विखे जो आहे तो सुजय विखे, खासदार सुजय विखे डॉक्टर, ते तर फारच अफलातूनच आहे यांच्याकडे. ते त्या लंकेंना म्हणाले की त्यांना जर माझ्यासारखं फाडफाड इंग्रजी बोलता येत असेल तर मी काय माझी उमेदवारी मागे घेतो. अरे इंग्रजी बोलण्याचा काय, तुझ्या याच्यामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे, नीतिमत्ता पाहिजे. इंग्रजी येणं हे काय कुठलं लक्षण आहे? आणि तुला इंग्रजी येते म्हणजे तू झाला का? म्हणजे तिकडे तुम्ही पाय चाटले दिल्लीमध्ये तरी चालते का? काहीही बोलतात. पण त्या सुजय विखेंचा वैताग असा त्यांना स्वतः आता ते वैतागलेले आहेत की त्यांना लोक रिस्पॉन्स देत नाही. त्यांच्या सभांना बाकीच्या याच्यामध्ये चर्चा त्यांच्या विरोधात असं वातावरण एकंदरीत आहे दिसते. त्यांनी ते स्वतः कबूल केलं की ते म्हणाले की बाबा मला नसेल देत, मग तुमचा माझ्यावर राग असेल, मी तुम्हाला पसंत नसेल तर नरेंद्र मोदींना द्या, नरेंद्र मोदींना द्यायचं नसेल तर फडणवीसांना काहीतरी द्या. त्यानंतर ते असं काहीतरी करत करत ते इथपर्यंत आले की बाबा नाही द्यायचं असेल, शेवटी तुम्हाला कोणीच पटत नसेल आमच्यापैकी, तर तुम्ही शेवटी तुतारी फुंका, म्हणजे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतदान करा. तिथे मला वाटते निलेश लंके राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. म्हणजे शेवटी नाही होत असेल तर बाबा तुम्ही निलेश लंकेंना द्या. म्हणजे काय बोलणं हे काय प्रकार आहे. त्याचप्रमाणे राणा जे आहेत, नवनीत राणा ज्या महान आहेत, म्हणजे महान विदुषी आहेत, हनुमान चालिसासाठी काय त्यांनी धिंगाणा केला होता, अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये घुसून दोघेही नवरा बायको हनुमान चालिसा म्हणू द्या म्हणत. म्हणजे काय मेंटॅलिटी आहे, म्हणजे यांच्या घरात कुणी आलं नाही घुसलं ना मला हनुमान चालिसा म्हणू द्या किंवा रामायणाचा पाठ म्हणून करू द्या असं जर म्हटलं, हे मान्य करतील काय हे लोक? पण एवढे बिंडोक, एवढे आता काय करायचं. पण फडणवीस होते, फडणवीसांच्या त्या कृपेने त्यांना तिकीटही मिळालं लोकसभेचं. पण त्याही काय म्हणतात, हाईट आहे, त्यांनीच यांचे कपडे उतरवले. नवनीत राणा यांनी असं स्टेटमेंट केलं की म्हणजे आपल्या सगळ्या मतदारांना सांगितलं की त्यांनी मोदींची लाट आहे वगैरे या भ्रमामध्ये राहू नका, मोदींची लाट नाही. त्या स्पष्टपणे म्हणाल्या, जाहीरपणे म्हणाल्या आहेत या प्रचारामध्ये की मोदींची लाट वगैरे आहे अशा भ्रमात राहू नका, तुम्हाला प्रत्येकाला घराघरात जाऊन मतदान काढावं लागेल. आणि दुसरा इशारा त्यांनी भाजपवाल्यांना त्यांना असा इशारा द्यायचा होता की त्या लाटेबाटीची मला गरज नाहीये, मी 2019ला तुमच्या मदतीच्या शिवाय अपक्ष खासदार निवडून आलेले आहे. ते भाजपाला धमकावलं आहे. म्हणजे एक बघा की जी बाई तिकिटासाठी काय काय केलं, कोणाकोणाच्या दारावरती हे म्हणजे आपलं नाक रगडलं असेल माहीत नाही, बरोबर आहे, काय काय तमाशे केले, खोटे नाटे आरोप केले. अरुण आपले ते सॉरी आपल्या अडसूळ आधीचे जे खासदार होते उमेदवार त्यांच्यावरती किती गलिच्छ आरोप केले होते, निराधार आरोप केले होते. या विकृत अशा विकृत लोकांना भाजपामध्ये फार चांगली संधी आहे, याच्याबद्दल वाद नाही. तर त्या नवनीत राणानं धमकी दिली बीजेपीवाल्यांना, सरळ सरळ तोंडावर सुनावलं की मोदीची लाट वगैरे काही नाही, मी स्वतःच्या भरोश्यावर मागे निवडून आले, आताही स्वतःच्या भरोश्यावर निवडून येईल, तुम्ही जास्त टर्रेबाजी करायची नाही, असा त्यांना इशारा द्यायचा होता. मुख्य मुद्दा असा आहे मित्रांनो, हे सगळं काय सुरू आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, हे का होते आहे? आणि हे सगळं त्यातही आता पुन्हा फडणवीसांचा विचार करायचा झाला तर फडणवीस जसं म्हणाले की आता हे ट्रेलर आहे, भरलं ताट येईल, पण त्याच्या आधी ज्यांनी डरकाळी फोडली होती फडणवीसांनी की ते म्हणाले होते की मी म्हटलं होतं मी येईन आणि मी आलो, आणि साधा आलो नाही तर दोन पक्ष फोडून आलो, अशी शेखी मारली होती, बढाई केली होती. प्रत्यक्षात जेव्हा शहांच्या लक्षात आलं की हे पक्ष फोडण्याचा जो परिणाम आहे तो उलटा पडलेला आहे, याच्यामुळे आपण साफ होतो आहोत, महाराष्ट्रामध्ये डझनभर सीटा मिळणं कठीण आहे, अशी जी त्यांच्या याच्यात हवा जी आता लक्षात आलेली आहे. तर शहा काय म्हणाले? शहा तर फार म्हणजे महापुरुष आहे, संतच पुरुष आहे, ते काही खरं बोलणार ते. शहा काय म्हणाले? साधू पुरुष आहे, सिद्ध पुरुष आहे, कोणत्या त्यांचा पराक्रम तर आपल्याला माहिती आहे. ते शहा काय म्हणाले की नहीं, हमने कोई पार्टी तोड़ी नहीं, ये जो कांग्रेस, राष्ट्रवादी या फिर शिवसेना को तोड़ने में हमारा कोई हाथ नहीं है, उनके अंतर्गत विरोधों की वजह से ये पार्टियां टूट गई, मतभेदों की वजह से पार्टियां टूट गई, हमारा उसमें कोई हाथ नहीं. म्हणजे एकीकडे फडणवीस म्हणतात की मी ह्या दोन पार्ट्या तोडल्या आणि सरकार आणलं, आणि शहा कधी नव्हे ते असे सज्जनपणाचा आव आणून असं सांगतात की ह्या दोन्ही पार्ट्या आम्ही फोडलेल्या नाहीत, आमचा काही संबंध नाही, त्या आपल्या अंतर्गत मतभेदामुळे फुटलेल्या आहेत. आता यातलं कोणाचं, आता यांनी यांची हवा काढायसाठी बोलले की हवा उलटी आहे, आपले फुगे फुटणार आहेत, हे शहा यांच्या लक्षात आल्यामुळे बोलले. याचा अर्थ काय आहे तो आपण विचार करा. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला, देशाच्या राजकारणाचा विचार थोड्या वेळासाठी बाजूला ठेवला, तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विचार केला तर मी सांगतो की महाविकास आघाडीच्या बाजूने प्रचंड जनमत आहे, प्रचंड जनमत आहे, प्रचंड जनमत आहे. वर्ध्याचे खासदार सुद्धा जे अमर काळे आहेत तेही निवडून येण्याची पूर्ण शक्यता आहे. गावागावामध्ये भाजपाच्या एका महत्वाच्या पदाधिकाऱ्यानं मला सांगितलं की सर, आता परिस्थिती अशी आहे की आम्ही गावात गेलो की लोक हात जोडून म्हणतात की भाऊ यावेळेस तुम्ही काही बोलू नका, आम्हाला एकाही गावात तोंड उघडू देत नाही म्हणे, आमचे संबंध ज्यांचे चांगले आहेत ते प्रेमाने येतात, सांगतात आणि तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही चहा प्या आणि निघा. म्हणजे गावागावात अशी परिस्थिती आहे, कोणी बोलू देत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की बीजेपीच्या आणखी काही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की 8 दिवसाच्या पूर्वी निवडणूक असली की 8 दिवसापासून आम्हाला कामं दिले जायची आणि सांगितलं जायचं, बरेच म्हणजे आधी द्यायचेच ते, पण 8 दिवसापासून ड्युट्या दिल्या जायच्या, सांगितलं जायचं की इकडे जा, तिकडे जा, हे काम करा, ते काम करा. इथल्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की 8 दिवसापासून आम्हाला कुठलीही सूचना नाही, काही काम सांगितलेलं नाही. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीमध्ये उभी फूट पडण्याची लक्षणं आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये एकमेक दुसऱ्याचा कसा खात्मा करायचा हे लागलेलं आहे. आणि जे मोदी आहेत, एक केला सब पे भारी जे म्हणत होते, त्या मोदींना बीजेपी मधल्या लोकांनीच घेरलेलं आहे असं निश्चित आहे. आणि त्यामुळे हे सगळे बावसळलेले आहेत, हे सगळे यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि जसे पाप केले त्याचे फळ त्यांना या निवडणुकीमध्ये भोगावे लागतील. दारुण पराभव यांचा होणार आहे याच्याबद्दल वाद नाही. आणि त्यामुळे आपणही एक एक मत विकृतीच्या विरोधात द्या, दंगेखोरांच्या विरोधामध्ये द्या, बलात्काऱ्यांचे सत्कार करणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये द्या, जाती धर्माच्या विरोधामध्ये उन्माद पसरवणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आपलं मतदान करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.